निर्मिती फिल्म क्लबच्या परिवारामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नवोदित कलाकारांना घेऊन निर्मिती फिल्म क्लब वेगवेगळे प्रयोग करत आहे. निर्मिती फिल्म क्लबनं आत्तापर्यंत जवळपास सहाहून अधिक छोटे छोटे लघु चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्याच श्रृंखलेमधील एक महत्त्वाचा लघुपट आरक्षण दुसरी बाजू हा आम्ही घेऊन येतो आहोत. या आरक्षण दुसरी बाजू या लघुचित्रपटाचा पहिला प्रीमियर शो राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता आयोजित केलेला आहे. खरं तर ही एक वेगळी film आहे. आशयाच्या अनुषंगाने, विषयाच्या अनुषंगाने एक भूमिका घेणारी अशी film आहे. कारण चित्रपट हे समाज परिवर्तनाचं अतिशय गंभीर माध्यम आहे असे समजणाऱ्यापैकी आम्ही एक लोक आहोत. त्यामुळं चित्रपटाचा वापर परिवर्तनाच्या चळवळीसाठी किंवा परिवर्तनाची चळवळ गतिमान करण्यासाठी योग्य पद्धतीनं वापरण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, चित्रपट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलाकारांना विनंती आहे, वेगवेगळ्या परिवर्तनवादी, विज्ञाननिष्ठ, फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्ते, विचारवंत, लेखक, कवी या सगळ्यांना आम्ही आग्रहाची विनंती करत आहोत की नऊ जून रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी आवर्जून या, वेळ काढून या. दुपारी एकचं टायमिंग आहे. ही film अवश्य पहा. निर्मिती फिल्म क्लबच्या यूट्यूबवर यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती जा, भेटा, ते चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्या काही वेगवेगळ्या चांगल्या film तयार होत आहेत त्या शेअर करा, जेणेकरून परिवर्तनाच्या या चळवळीला गती मिळेल आणि आरक्षणाचा प्रश्न देखील आपल्याला नीट समजून घेता येईल. मुळात आरक्षण दुसरी बाजू ही खूप वेगळ्या धाटणीची film आम्ही केलेली आहे. शंभरहून अधिक कलाकार यामध्ये आपल्याला दिसून येतील. वेगवेगळ्या बहुजन चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची ही सगळी मुलं आहेत. त्या सगळ्या मुलांना एकत्र घेऊन ह्या फिल्मची निर्मिती निर्मिती फिल्म क्लबनं केलेली आहे. या फिल्मची संकल्पना धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टची असून वेगवेगळ्या लोकांनी टेक्निकल गोष्टी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे, आम्ही तयारी चांगली करतो आहोत, आम्ही तिथे स्वागतासाठी उभे आहोत. आपण ही मोठ्या संख्येने हा लघुचित्रपट पाहण्यासाठी नऊ जूनला आवर्जून दुपारी एक वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित राहा. ही जो काही film आम्ही निर्माण केलेली आहे ती पहा, दाद द्या, प्रतिसाद द्या, जेणेकरून आम्हालाही प्रोत्साहन मिळेल. आपलं पाठबळ हीच आमची ताकद आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती, आवर्जून ही film पाहण्यासाठी या. धन्यवाद.